धन्यवाद. एक तरुण शेतकरी होता. त्याचे नुकतेच लगीन झाले होते. त्याला आईबाप होते. सारे गावात राहत. पण रोज सकाळी उठून तो आणि त्याचे आईबाप कामाला शेतावर जात असत. आणि त्याची बायको 12 वाजता भाकऱ्या घेऊन शेतावर जाई. एके दिवशी नवरा सासू सासरे शेतावर गेले होते आणि बायको स्वयंपाकघरात भाकऱ्या करीत होती. इतक्यात कोपऱ्यात टांगलेल्या शिंक्यावरचा मोठा भोपळा शिंके तुटून एकदम खाली पडला आणि तो फुटून त्याचे 3 तुकडे झाले. ते पाहून बायको मनात म्हणाली, मला जर मूल असते आणि ते जर का यावेळी कोपऱ्यात खेळत असते तर हा भोपळा त्याच्या डोक्यावर फुटून ते खात्रीने मेले असते. हा विचार डोक्यात येताच ती एकदम गळा काढून रडू लागली. तिने भाकरी करायचे सोडून दिले. 12 वाजून गेले तरी सून भाकऱ्या घेऊन कशी आली नाही म्हणून सासू म्हणाली, मी गावात जाऊन बघून येते का सूनबाई आली नाही ते. सासू घरी येऊन बघते तो स्वयंपाकघरात सूनबाई गडबडा लोळत आहे आणि मोठमोठ्याने रडत आहे. सासूने विचारले, सूनबाई का रडतेस बाई? सूनबाई म्हणाली, सासूबाई कोपऱ्यातले शिंके तुटून भोपळा खाली पडला अन फुटला. मला जर मूल असते आणि ते तिथं खेळत असते तर त्याच्या डोक्यावर तो भोपळा फुटून ते मेले नसते का? सासू म्हणाली, हो ग बाई. आणि असे म्हणून सूनबाईच्या गळ्याला मिठी मारून ती सुद्धा मोठमोठ्यानं रडू लागली. पुष्कळ वेळ झाला तरी आपली बायको परत आली नाही आणि सूनही परत आली नाही. तेव्हा म्हातारा आपल्या मुलाला म्हणाला, मी बघून येतो काय झालं ते. घरी येऊन पाहतो तो स्वयंपाकघरात आपली बायको आणि सून एकमेकींच्या गळ्यात गळा घालून मोठमोठ्याने रडताहेत. म्हाताऱ्याने विचारले, काय झाले? म्हातारी म्हणाली, कारभारी, कोपऱ्यातले शिंके तुटून भोपळा खाली पडला आणि फुटला. आपल्या सूनबाईला पोर असते आणि ते कोपऱ्यात खेळत असते तर त्याच्या डोक्यावर तो भोपळा पडून ते मेले नसते का? म्हातारा म्हणाला, हो ग हो. असे म्हणून म्हाताराही मोठ्याने गळा काढून रडू लागला. इकडे शेतावर त्यांचा मुलगा वाट पाहून पाहून दमून गेला. बायको तर आलीच नाही. तिच्या शोधाला आई गेली तीही आली नाही. त्यांच्या शोधाला बाप गेला तो पण आला नाही. आता काय करायचे? तेव्हा शेतावरचे काम सोडून तो स्वतः गावात गेला. घरी येऊन पाहतो तो स्वयंपाकघरात आपला बाप, आई आणि बायको तिघेही मोठ्याने गळा काढून ओक्साबोक्शी रडताहेत. त्याने विचारले, काय झाले? बाप म्हणाला, कोपऱ्यातले शिंके तुटून भोपळा खाली पडला आणि फुटला.
तुला पोर असते आणि ते कोपऱ्यात खेळत असते तर त्याच्या डोक्यावर तो भोपळा पडून ते मेले नसते का? असे म्हणूनच पुन्हा तिघेजण जमिनीवरती डोके आपटून मोठ्याने रडू लागले. मुलगा म्हणाला, वेड लागले काय तुम्हाला? अजून आम्हाला मूल झाले नाही आणि ते डोक्यावर भोपळा पडून मेले असते अशी कल्पना करून तुम्ही रडत काय बसला आहात मूर्खासारखे? मला आता या घरात राहायचेच नाही. तुमच्यापेक्षा जास्त मूर्ख माणसे जगात आहेत असे मला आढळले तरच मी या घरात पुन्हा येईन. असे म्हणून तो शेतकरी रागारागाने घरातून बाहेर पडला. वाट फुटेल तिकडे तो जाऊ लागला. जाता जाता वाटेत त्याला एक घर दिसले. त्या घराच्या समोर एक माणूस एका गायीला खांद्यावर उचलण्याचा प्रयत्न करतो आहे असे त्याला दिसले. ते पाहून त्याला अचंबा वाटला. तो त्या माणसाला म्हणाला, त्या गायला कशाला उचलतोयस? ती रे कशी उचलेल? तेव्हा तो माणूस म्हणाला, बरा आलास, मला जरा मदत कर. ह्या घराच्या कौलांवर पुष्कळसे गवत उगवले आहे. ते खाण्यासाठी मला या गायीला घरावर चढवायचे आहे. शेतकऱ्याला हसू आले, पण तो काही न बोलता पुढे चालू लागला. मनात म्हणाला, माझ्या घरातल्या माणसांपेक्षा आहे खरा हा मूर्ख माणूस. काही वेळाने त्याला आणखी एक घर दिसले. त्या घराचे दार बाहेरून बंद होते आणि एक माणूस शिडी लावून त्या दाराच्या वर असलेल्या लहानशा जाळीतून आत शिरण्याचा प्रयत्न करीत होता. शेतकऱ्याला वाटले की हा चोरबीर तर नसेल ना? तेव्हा तो ओरडला, ए, काय करतो आहेस रे? बोलवू का शिपायाला? शिडीवरचा माणूस मागे वळून म्हणाला, मी या घराचा मालक आहे, शिपाई मला काय करणार? तेव्हा शेतकरी म्हणाला, मग वरच्या जाळीतून घरात कशाला शिरतो आहेस बाबा? तेव्हा तो माणूस म्हणाला, मग काय करायचं बाबा, घराचे दार बंद आहे ना. ते शब्द ऐकून शेतकऱ्याला हसू आले, कारण घराच्या दाराला बाहेरून नुसती कडी होती. शेतकरी म्हणाला, उतर शिडीवरून खाली, मी तुला दार उघडून देतो. तो माणूस शिडीवरून खाली उतरला. शेतकऱ्याने त्याला घराचे दार उघडून दिले. तेव्हा त्या माणसाला फार फार आनंद झाला. त्याने शेतकऱ्याचे आभार मानले. शेतकरी मनात म्हणाला, दुसरा मूर्ख भेटला. पुन्हा काही वेळाने वाटेत एक तळे लागले. त्या तळ्याच्या काठापासून काही अंतरावर असलेल्या एका झाडाखाली एक घोडे उभे होते आणि एक माणूस तळ्यातले पाणी आपल्या ओंजळीत भरून आणून त्या घोड्याला पाजीत होता. पण ओंजळीतले निम्मे अधिक पाणी नेता नेताच वाटेत सांडत होते. ते पाहून शेतकऱ्याला नवल वाटले. तो त्या माणसाला म्हणाला, काय करतो आहेस रे हे? तो म्हणाला, मी घोड्याला पाणी पाजतो आहे. शेतकरी मनात म्हणाला, हा तिसरा मूर्ख माणूस भेटला.
तो पुढे जाऊ लागला. तो एका घराच्या ओटीवर एक माणूस मेजावर उभा असलेला दिसला. दुसऱ्या दोन माणसांनी त्याची विजार खाली ताणून धरलेली होती आणि मेजावरचा माणूस त्या विजारीमध्ये उडी मारत होता. ते पाहून शेतकऱ्याला नवल वाटले. त्याने विचारले, काय चाललंय हे? विजार ताणून धरणाऱ्यापैकी एक जण म्हणाला, आमचे मालक विजार घालतायत. तेव्हा शेतकरी मनात पुटपुटला, हा चौथा मूर्ख. पुढे तो वाटेने जाऊ लागला. तो एका घराच्या दाराशी एक बाई एका कुत्र्याबरोबर भांडत असलेली त्याला दिसली. ती त्याला म्हणाली, वाघ्या, बऱ्या बोलानं तू बाजारात जाऊन 2 आण्याचे बटाटे घेऊन येतोस की नाही? वाघ्या आपल्या त्या बाईकडे पाहत उभा होता. तो काय बोलणार? तेव्हा ती बाई संतापून त्याला म्हणाली, मेल्या, ऐकत नाहीस काय माझं? थांब, तुझी आईच मरेल. शेतकऱ्याला वाटले की त्या बाईची गंमत करावी. तो पुढे झाला आणि त्या बाईला त्याने नमस्कार केला. बाई म्हणाली, कोण तुम्ही? मी तुमच्या वाघ्याच्या आईच्या गावचा. त्याची आई फार आजारी आहे, अगदी मरायला टेकली आहे. तिने मला वाघ्याला घेऊन यायला सांगितले आहे. बाईला फार वाईट वाटले. ती आपल्या गालावर चापट मारून म्हणाली, कुठून मी बोलले वाघ्याची आई मरेल म्हणून. बरे, आता तुम्ही आलाच आहात तर जा वाघ्याला घेऊन, आणि मी तुम्हाला 5 रुपये देते. त्याचे वाघ्याला आईला नीट दवा पाणी करा. बाईने घरातून 5 रुपये आणून शेतकऱ्याला दिले. ते त्याने खिशात टाकले आणि वाघ्याला घेऊन तो पुढे जाऊ लागला. मनात म्हणाला, ही पाचवी मूर्ख बाई. पुढे त्याला एक मोठी नदी लागली. त्या नदीच्या काठी 10 कोळी मोठमोठ्याने रडत बसले होते. शेतकऱ्याने विचारले, का रे रडत आहात? त्यातला एक कोळी म्हणाला, आम्ही मासे मारायला नदीत गेलो होतो, पण आमच्यापैकी एक कोळी पाण्यात बुडून मेला. शेतकऱ्याने विचारले, तुम्ही किती जण होता? कोळी म्हणाला, आम्ही पाण्यात गेलो तेव्हा 10 जण होतो. आता बाहेर आलो ते 9 जण उरलोत. आम्ही प्रत्येकाने पुन्हा पुन्हा मोजून पाहिले आहे. शेतकऱ्याला हसावे का रडावे तेच कळेना, कारण प्रत्येक कोळी प्रत्येकाला सोडून इतरांना मोजीत होता. शेवटी तो मनात म्हणाला, छे छे, आपल्या आई बापापेक्षा आणि बायकोपेक्षा जगात फारच मूर्ख माणसं भरली आहेत, तेव्हा त्यांच्यावर रागवण्यात काहीच अर्थ राहत नाही. असे म्हणून तो मोठ्या समाधानाने आपल्या घरी परत आला.